नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर पहिल्यांदा व्हिडिओवरती आला असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. मंडळी, मुंबई महापालिकेचे रणधुमाळी जोरात चालू आहेत आणि राज्याच्या राजकारणामध्ये अजून एक नवा ट्विस्ट निर्माण होत आहेत आणि तो म्हणजे आता भाजप शिवसेना एकत्र लढणार आहेत, मात्र अजित पवार गट हा स्वबळावरती निवडणूक लढवणार आहेत. मात्र भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी जागा वाटपाबद्दल माहिती सुद्धा मीडियासमोर दिलेली आहे. ठाकरे शिवसेना आता युती झालेली आहे, त्यामुळे ते स्वबळावरती न लढता एकत्र निवडणूक लढणार आहेत. मात्र आता किती जागा भाजपला, किती जागा शिंदे गटाला हा पूर्ण Formula त्यांनी मीडियासमोर मांडलेला आहे. तर अमित साटम यांनी पत्रकार परिषद घेतली व त्यांच्यासमोर काही मुद्दे मांडले. त्यात आता मुंबई महापालिकेमध्ये भाजप एकशे अठ्ठावीस जागांवरती आपली उमेदवारी जाहीर करत आहेत, तर एकनाथ शिंदे गट एकोणऐंशी जागांवरती आपले उमेदवार निवडणूक लढवत आहेत. मात्र अजूनही वीस जागांचा पेच हा कायम झालेला आहे. त्यामुळे वीस जागांवरती अजूनही कोणताही तोडगा निघालेला नाही. देवेंद्र फडणवीस यांनी देखील हीच माहिती दिली. मात्र अमित साटम असे म्हणाले की आता वरिष्ठ नेत्यांशी पक्षाच्या चर्चा करून आम्ही त्यावर देखील तोडगा काढणार आहोत. मात्र राहिला विषय अजित पवार गटाचा, अजित पवार गट पूर्ण मुंबई महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका म्हणजे पूर्ण राज्यामध्ये अजित पवार गट हा स्वतंत्र लढणार आहेत असे देखील अमित साटम यांनी सांगितले. त्यामुळे मुंबई महापालिकेतील झेंडा कोणाचा फडकेल हा सर्वात मोठा प्रश्न राज्याच्या राजकारणात सध्या चालू आहे. त्यामुळे अमित साटम तर एवढं निश्चितपणे बोलले की मुंबई महापालिकेवरती भारतीय जनता पक्ष व एकनाथ शिंदे शिवसेना यांचा झेंडा फडकेल. मात्र त्यांनी हे नाही सांगितलं की महापौर हा कोण होईल, हिंदूच महापौर होईल असं देखील त्यांनी वक्तव्य केलं. मात्र मराठी माणूस होईल का हा प्रश्न अजूनही कायम आहे. मात्र एकीकडे राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांनी महापौर हा आमचा मराठी माणूसच होईल असं देखील वक्तव्य केलं. मात्र अजित पवार यांनी देखील यावरती आपण काही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे हे बघणं खूप गरजेचं असेल की आता येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये कोणाला किती जागा मिळणार. फक्त मुंबई महापालिकाच नव्हे तर बाकीच्या पण ठिकाणी मालेगाव महानगरपालिका असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, या ठिकाणी सुद्धा आता भाजप हा सर्वात मोठा पक्ष राज-, राज्यातील ठरेल की नाहीत हा सुद्धा प्रश्न बघणं स्वाभाविक असेल. तर येणाऱ्या काळामध्ये सर्वात मोठा प्रश्न उभा राहिला तो म्हणजे काँग्रेस पुढे. तर काँग्रेसला किती जागा भेटणार, किती उमेदवार, अजूनपर्यंत काँग्रेसचा कोणत्याही जागा वाटपाचा Formula निश्चित झालेला नाही. त्यामुळे संपूर्ण देशाचा सुद्धा काँग्रेसकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला दिसत आहे. त्यामुळे आता काँग्रेस स्वबळावरती किती जागा स्वतःच्या रिंगणात आणू शकतो किंवा किती उमेदवार रिंगणात उतरू शकतो हे बघणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळं येणाऱ्या पूर्ण राज्याच्या महापालिकांमध्ये राज्यातील सर्वात मेन जी मुंबई महानगरपालिका आहे त्यात काँग्रेसचा बी अजेंडा काय असेल हे बघणं सुद्धा कौतुकास्पद व गरजेचं असेल.